नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध या यूट्यूब चॅनलवरती. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 मे 2025 रोजीचे आजचे हळदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकरमध्ये एकूण आवक आली 45 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला 11,700 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,426 रुपये. सर्वसाधारण दर राहिला 12,063 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली 1700 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळाला 11,500 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव मिळाला 13,500 रुपये. सर्वसाधारण बाजारभाव राहिला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली 120 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 25,000 रुपये. सर्वसाधारण दर राहिला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीत एकूण आवक आली 6,353 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 18,000 रुपये. सर्वसाधारण दर राहिला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडमध्ये एकूण आवक आली 1607 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला 11,200 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला 13,535 रुपये. सर्वसाधारण दर राहिला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. सिल्लोडमध्ये एकूण आवक आली 3525 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळाला 12,100 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला 13,100 रुपये. सर्वसाधारण बाजारभाव राहिला 12,600 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोनगाव. सोनगावमध्ये एकूण आवक आली 95 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला 11,000, सर्वसाधारण दर राहिला 12,000, जास्तीत जास्त दर मिळाला 12,700.